हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Mangalorean Special Recipe बघणार आहोत, ते म्हणजे पिकलेल्या केळ्याचे बन्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी इथे 3 पिकलेली केळी घेतलेली आहेत, त्याचे साल काढून घेऊया. नंतर त्यात घालायचे 6 ते 7 चमचे साखर, चिमूटभर बेकिंग सोडा, चवीप्रमाणे मीठ घालून सर्व स्मॅश करून घ्यायचं.
एक यामध्ये
यामध्ये आता मैदा घालायचा, जितका मावेल तेवढा मैदा घ्यायचा आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण मैद्याचे बन्स हे खूप छान टेस्टी तयार होतात. चपातीचं आपण जसं सैलसर पीठ मळतो तसंच मळायचं आहे. तर मी इथे 250 ml कपच्या मापाने 3 कप एवढा मैदा घेतला आहे. आता हे मळलेलं पीठ झाकून 6 ते 7 तास उबदार ठिकाणी ठेवायचं. चांगल्या रिझल्टसाठी तुम्ही रात्रभर ठेवलं तरी चालेल. 6 ते 7 तासानंतर हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याचे छोटे छोटे गोळे करून थोडा सुका मैदा घेऊन पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी मध्यम जाडीची लाटायची, म्हणजे ती टम्म फुगते. गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे बन्स तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीचे बन्स तयार झालेले आहेत.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.